तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण प्रवास करणार आहोत दापोडी मेट्रो स्टेशन ते civil court metro station underground. Video कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. या ठिकाणी तुम्ही मेट्रोमध्ये प्रवास करताना तुम्ही बघू शकता, मेट्रोमध्ये बोर्ड दिलेला आहे, डिस्प्ले, त्यावरती तुम्ही कुठल्या स्टेशनला जायचं आहे ते सुद्धा त्या ठिकाणी दर्शवलेलं आहे. मेट्रोमध्ये भरपूर सुविधा देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही या ठिकाणी बघू शकता, इंडियन रेल्वे ही खालून जाते आणि त्यावरती मेट्रोचा फ्लायओव्हर ब्रिज बनवण्यात आलेला आहे. आजूबाजूला पूर्ण निसर्गरम्य वातावरण. तर मेट्रो आता हळूहळू अंडरग्राऊंडमध्ये जात आहे. तर तुम्ही समोर बघू शकता, या ठिकाणी जो दुसरा रॅम्प जात आहे त्या ठिकाणी मेट्रोचा डेपो आहे, रेंज हिल डेपो. तरी ट्रेन आता अंडरग्राऊंडमध्ये पास होत आहे. फायनली मेट्रो ही अंडरग्राऊंडमध्ये गेलेली आहे. आपल्याला अंडरग्राऊंडमध्ये जाताना पहिला स्टेशन हे छत्रपती शिवाजी महाराज मेट्रो स्टेशन लागेल. तसेच मेट्रोमध्ये जर काही आपत्कालीन सिच्युएशन असेल किंवा इमर्जन्सी आलेली असेल त्यावेळेला या ठिकाणी दरवाजा कसा उघडायचा ते आपण बघू शकता. यावरील काच ब्रेक केल्यानंतर त्याला एक नॉब दिलेला असतो. तो नॉब जो आहे राईट साईडला फिरवायचा, म्हणजे क्लॉकवाईज डायरेक्शनने फिरवायचं आहे आणि त्यानंतर दरवाजा आपण हाताने उघडायचा आहे. जर आपत्कालीन परिस्थिती असेल त्या परिस्थितीमध्ये दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करा, अन्यथा करू नका. त्याचप्रमाणे ट्रेनमध्ये CCTV सुद्धा बसवण्यात आलेले आहेत आणि स्मोकिंग डिटेक्टर सुद्धा लावलेला आहे, जेणेकरून कोणी मद्यप्राशन किंवा सिगारेट पेत असेल तर ते लगेच TOला कळते, म्हणजे ट्रेन ऑपरेटरला. या ठिकाणी ट्रेनमध्ये मोठे डिस्प्ले पण लावण्यात आलेले आहेत. तर फायनली आपण सिव्हिल कोर्ट मेट्रो स्टेशनला पोहोचलेलो आहोत. तर तुम्ही समोर बघू शकता, भारतातील जमिनीखालील सगळ्यात खोलीवरचा मेट्रो स्टेशन सध्या तरी पुणे मेट्रोचं सिव्हिल कोर्ट या स्टेशनचा नंबर लागत आहे. 108 फूट खोल खाली आहे. पुणे मेट्रोमध्ये जाणाऱ्यांची गर्दी.
आपण या सिव्हिल कोर्ट स्टेशनवरती मीडियम पोर्शनला पोहोचलेलो आहोत. तर समोर बघू शकता तुम्ही गर्दी कशा प्रकारे आहे ती. तर फायनली आपण जमीन लेवलवरती पोहोचलेलो आहोत, म्हणजे कॉन्कोर्स लेवल झाला एक प्रकारे. तर इथून आपल्याला जायचं आहे आता ईस्ट वेस्ट कॉरिडॉर, म्हणजे आपल्याला प्रवास करायचा आहे वनाज ते रामवाडी दिशेने. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जर कोणी नवीन व्यक्ती असेल तर त्या ठिकाणी त्याला काही समजत नसेल तर हेल्पसाठी एक स्टाफ तिथं बसून दिलेला असतो विचारपूस करण्यासाठी की कोणत्या दिशेने प्रवास करायचा आहे किंवा कुठं जायचं आहे ते विचारण्यासाठी. तर आपण जात आहोत ईस्ट वेस्ट कॉरिडॉरला. समोर तुम्ही बघू शकता या ठिकाणी स्वारगेट मेट्रो स्टेशनचा एक व्हिडिओ पण अपलोड केलेला होता काही दिवसापूर्वी, कशा प्रकारे मल्टी मॉडल हब आहे तो. आणि या सर्व जे समोर पिक्चर बघत आहात तशा प्रकारचे सेम स्ट्रक्चरनुसार या ठिकाणी पुणे मेट्रोने डिझाईन बनवून मेट्रो स्टेशन उभारलेले आहे. चला तर आपण फायनली पोहोचलो आहोत civil court metro station, east west कॉरिडॉरचं. या ठिकाणी नदी जी बघत आहात या नदीच्या खालून, जमिनी खालून हा स्वारगेटला जाण्यासाठी अंडरग्राऊंड टनेल बनवण्यात आलेला आहे. या ठिकाणी प्रवाशांनो एक काळजी घेणे गरजेचे आहे. जर तुम्ही प्रवास करत असाल लहान मुलांना सांभाळा, जेणेकरून लहान मुलं हे एस्केलेटरवरून किंवा पायऱ्यावरून येताना डायरेक्ट समोर निघून जातात ट्रॅकवर. तर लहान मुलं जर असतील तर अवश्य त्यांचे हात पकडूनच तुम्ही समोर प्रवासाला सुरुवात करा. जर या ठिकाणी अघटित घटना घडलेली असेल, त्या ठिकाणी कोणी ट्रॅकवरती पडलं असेल तर अशा वेळेस न घाबरता तुम्ही या ठिकाणी मेट्रोचा स्टॉप असेल किंवा त्या ठिकाणी समोर एक रेड कलरचा प्लंजर दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन त्या प्लंजर.
त्या प्लंजरच्या वरचा काच जो आहे तो फोडायचा म्हणजे ब्रेक करायचा आहे. त्या ठिकाणी एक लोखंडाचा हँडलसुद्धा दिलेला असतो. त्याच्यानंतर त्या ठिकाणी जो प्लंजर आहे त्याला पुश करायचं म्हणजे दाबणे, म्हणजे जेणेकरून दोघं साईडचे ट्रेन जे आहेत दोघं साईडलाच थांबून जातात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.